सर नमस्कार, अ, माझं नाव सुनील पवार, मी युनिप्लॅण्ट Agri science कंपनीचा प्रतिनिधी.
नमस्ते.
अ, हे आपले शेतकरी मित्र आहे. सर, तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव महेश रमेश नवले, अ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, अ, गाव आमचं अ, खानापूर.
अ, सध्या आपण खानापूर गावामध्ये उभे आहोत. अ, शेतकरी आपले जे मित्र आहे त्यांचा टोमॅटोचा प्लॉट आहे. तर युनिप्लॅण्ट कंपनी त्यांनी दोन प्रॉडक्ट वापरले ते, अ, त्यांना बघू त्याचा काय फायदा होतोय. तर तुम्ही कोणते दोन प्रॉडक्ट वापरले ते?
मी UNIDRIP हे ड्रिंचिंगसाठी म्हणजे ड्रीप म्हणून सोडण्यासाठी वापरलं होतं आणि डिफेन्स फोर्टी फवारणीसाठी वापरलं होतं.
अ, बघू एकदा. UNIDRIP हेच होतं.
येस,
ओके सर, याचा काय काय फायदा झाला तुम्हाला?
UNIDRIP मी आता टोमॅटोच्या अ, एकदम शेवटच्या टप्प्यात वापरलं होतं, कारण सुरुवातीला नव्हतं वापरलं. परंतु जेव्हा अ, फळांची संख्या कमी झाली अ, आणि प्रचंड ऊन होतं, त्या काळामध्ये बाजार जेव्हा वाढायला सुरुवात झाली तेव्हा अ, माझी आणि सुनील पवार सरांची अकोल्याच्या एका कृषी सेवा केंद्रामध्ये भेट झाली आणि त्यावेळेस अ, त्यांनी आम्हाला सूचना केल्या की तुम्ही आमची UNIDRIP वापरा, तुम्हाला रिझल्ट मिळेल. तर त्या दृष्टिकोनातून मी जवळपास पाच लिटर UNIDRIP माझ्या साडेचार एकर क्षेत्राला मी अ, एकरी एक लिटर या प्रमाणात सोडलं. अ, प्रचंड उन्हाळा असताना सुद्धा माझे प्लॉट जवळपास माझ्या प्लॉटची लागण ही सहा मार्च दोन हजार चोवीसची आहे आणि आता अ, जवळपास जून एंड आहे, म्हणजे मार्च, एप्रिल, मे, जून हा जवळपास साडेचार महिन्याचा काळ त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. अ, अजूनही प्लॉट चालू आहे आणि आत्ता युनिड्रीपच्या ड्रिंचिंगनंतर, ड्रीपमधून सोडल्यानंतर आत्ता जे काही फळं दिसत आहेत यांची साईज होण्यामध्ये अ, किंवा नवीन फळाची अ, शेंडा येण्यामध्ये मला बऱ्यापैकी अ, त्या ठिकाणी फायदा दिसतोय. कारण माझ्याबरोबर ज्या ज्या लोकांचे प्लॉट चालू होते त्यांनी आता काढून उपसून फेकून दिलेले आहेत, त्यांच्या वावरांमध्ये दुसरे दुसरे पिकं त्यांनी तयार केले आहेत, पण आमचे प्लॉट मात्र अजूनही या ठिकाणी चालू आहेत. आता जर पावसाने वगैरे व्यवस्थित साथ दिली तर बऱ्यापैकी माल अ, या नंतरच्या काळामध्ये निघू शकतो.
युनिड्रिपने बराच काय फायदा झाला तुम्हाला?
हो, शंभर.
ओके, शेंडा पण व्यवस्थित निघाला आहे, शेंड्याला फ्लावरिंग पण निघू राहिले आता.
शे शेंड्याला आता नवीन फ्लावरिंग आहे आणि मधल्या काळात सेटिंग पण झालेली आहे, सेटिंग पण झालेली आहे.
इथं घ्या ना एकदा, हे दाखवा एकदा. शेंड्याला फ्लावरिंग पण चांगली व्यवस्थित निघू राहिली. ह्या साईडला पण चांगला शेंडा वगैरे निघतोय, फळांची साईज पण बनते.
शेंडा आणि फळाची साईज पण बनलेली आहे, फळाची साईज पण बनते.
ओके, दुसरा एक बघू. अं, हे एक वापरलं होतं आपण डिफेन्स फोर्टी.
डिफेन्स फोर्टी, हे डिफेन्स फोर्टी जवळपास मी अडीच लिटर फवारणीसाठी वापरलेलं आहे.
हे किती घेतलं सर? या
जेवढं जेवढं क्षेत्र जेवढं पाणी लागेल त्या हिशोबाने त्याचं प्रमाण आहे. आणि मला सांगण्यामध्ये विशेष आनंद होतो याच्यामुळं त्यावेळेस उन्हाळ्यामध्ये अथर्व असेल किंवा साऊ या दोन्ही व्हरायटींना भुरीचा प्रचंड प्रादुर्भाव कडक उन्हामुळे होता. परंतु हे मारल्यानंतर आत्ता जरी तुम्हाला झाडं, कारण ही दुरीची झाडं आहेत, तरी परंतु याच्यावर आता भुरी नाही, त्यामुळे आत्ता जे शेंडे निघत आहेत, फुटवे निघत आहेत, ते निरोगी निघत आहेत. आणि ही औषधं डिफेन्स फोर्टी हे अत्यंत स्वस्त आहे. UNIDRIP आणि डिफेन्स फोर्टी हे अत्यंत स्वस्त आहेत. मार्केटमध्ये जेवढे काही पेस्टिसाईड आहेत म्हणजे जे आपण शेतीला वापरतो त्यामध्ये सगळ्यात स्वस्त जर कोणते असतील तर UNIDRIP आणि डिफेन्स फोर्टी आहे. तर शेतकऱ्यांनी त्याचा वापर करून निश्चितपणे त्याचा काय फायदा होतो एकदा तपासून पाहायला काही हरकत नाही.
शेत- प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरायला काय.